बातमी पालघरमधून. पालघरमध्ये 150 पेक्षा अधिक सफाई कामगारांनी संप पुकारलेला आहे. गेल्या 25 वर्षांपासून या सफाई कामगारांना किमान वेतन मिळत नसल्याने कामगार आक्रमक झालेत. सफाई कामगार संपावर गेल्यानं शहरामध्ये कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. या सफाई कामगारांच्या मागण्यांची आता तरी दखल घेतली जाते का हे पाहावं लागणार आहे. बदलापूर नगर परिषदेच्या एकूण 44 सेवा आता पूर्णपणे ऑनलाईन सुरू झाल्यात. यामध्ये जन्म मृत्यू प्रमाणपत्र, मालमत्ता हस्तांतरण, किरकोळ व्यावसायिक परवाने आणि ना हरकत प्रमाणपत्र अशा अनेक सेवांसाठी घरबसल्या अर्ज करता येणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी या डिजिटल सेवांचा वापर करावा असं आवाहन नगर परिषदेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी नागरिकांना केलं आहे. ठाण्यातील खोपटचा राजा गोविंदा पथकाने 9 थरांची सलामी देऊन प्रथमच इतिहास रचलाय. त्याचप्रमाणे मुंबईच्या गोविंदा पथकांना टक्कर देण्यासाठी यंदा एक नव्हे तर 3 गोविंदा पथकं 9 थरांची सलामी देण्यासाठी सराव करतात. खोपटचा राजा, ठाण्याचा राजा, सहयोग गोविंदा पथक हे यंदा 9 थरांची सलामी देणार आहेत अशी माहिती गोविंदा पथकांनी दिली आहे. पुलाखाली आश्रयाला राहणाऱ्या भिकाऱ्यांवर नवी मुंबई महानगरपालिकेने कारवाई केली आहे. बेलापूरचे वॉर्ड ऑफिसर अमोल पालवे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. ब्रिजखाली भिकारी राहत असल्यामुळे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला होता.